मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेसंदर्भातली एक महत्त्वाची अशी नवीन शासनाकडून अपडेट आलेली आहे व त्याबाबतचा जी आर सुद्धा शासनाने प्रदर्शित केलेला आहे. बांधकाम कामगार यांची दरवेळेसच नोंदणी किंवा नूतनीकरण होत असते, त्यासाठी यापूर्वी शासन फी सुद्धा आकारली जायची, पण आता बांधकाम कामगारांची नोंदणी असो किंवा नूतनीकरण असेल ते निशुल्क होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण हा आलेला जी आर व नवीन अपडेटबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
महाराष्ट्र शासन उद्योग ऊर्जा कामगार व खनिकर्म विभाग यांच्याकडून दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आलेला हा जी आर आहे. जी आरचं शीर्षक असं आहे, इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी नूतनीकरण करण्याकरिता भरावयाची नोंदणी नूतनीकरण फी निशुल्क करण्याबाबत. अशा प्रकारची या जी आरची शीर्षक होता. आता प्रस्तावना आपण जाणून घेऊ. राज्यातील इतर इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंडळामार्फत नोंदणी व नूतनीकरण करण्यात येते. मंडळाकडे जमा होणाऱ्या उप उपकाराच्या निधीमधून मंडळामार्फत नोंदीय सक्रिय बांधकाम म्हणजेच ॲक्टिव्ह बांधकाम कामगार एकोणतीस विविध विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात. सदर योजनांची शैक्षणिक सहाय्य योजना, आरोग्य वि विषय योजना, आर्थिक सहाय्य योजना, सामाजिक सुरक्षा व अन्य या प्रकारात वर्गवारी करण्यात आलेली आहे. सन दोन हजार वीसपासून बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केली जात आहे. उक्त अधिनियमातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क पंचवीस इतके निर्धारित करण्यात आले होते. पण तदनंतर शासनाच्या संदर्भीय क्रमांक एक येथील पत्रान्वये बांधकाम कामगारांची नोंदणी किंवा नूतनीकरण करण्याबाबतच्या शुल्काच्या रकमेत बदल करून शुल्काची रक्कम रुपये एक इतकी करण्यात आली होती. सद्यस्थितीत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी कर होणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण शुल्क माफ करण्याबाबत मंडळाच्या दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आला आहे आणि यालाच अनुसरून एक हा जी आर आलेला आहे. या आता या जी आरनुसार इमारत म्हणजे या शासन निर्णयानुसार इमारत व इतर बांधकाम रोजगार विनिमय व सेवा शर्ती अधिनियम एकोणीसशे शहाण्णवमधील कलम बारा तीन व कलम बासष्ट दोन जी मधील नमूद तरतुदीनुसार इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी व नूतनीकरण करण्याकरिता भरावयाची नोंदणी नूतनीकरण फी नोंदणी निशुल्क करण्यात या शासन निर्णयावर मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच इथून पुढे bandhkam kamgar योजनेअंतर्गत ज्या बांधकाम बांधकाम कामगारांची नोंदणी होणार आहे किंवा त्यांचं जे नूतनीकरण होणार आहे त्याची फी ही निशुल्क राहणार आहे, त्यांना एक रुपयासुद्धा खर्च येणार नाही. अशा प्रकारची नवीन अपडेट होती. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बांधकाम कामगारांची नोंदणी किंवा नूतनीकरणाची प्रोसेस सुरू झाल्यानंतर त्याचाही लाईव्ह डेमो लाईव्ह डेमोचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर नक्की येईल. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे तिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील.